भारतीय जनता पार्टीचे नेते खासदार भागवत कराड आपल्यासोबत आहेत. कराड साहेब, महापालिका निवडणुका तोंडावरती आहेत, वेगवेगळ्या लोकांच्या अपेक्षा असतात आणि त्या पद्धतीने शहरामध्ये बॅनरबाजीसुद्धा होत असते. मात्र सध्या शहराचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाचेच भावी महापौर म्हणून बॅनर लागलेले आहेत. कसं बघता याकडे, काय सांगाल?
आमचे सहकारी मित्र आणि संभाजीनगरचे पालकमंत्री संजयजी शिरसाट आहेत. त्यांच्या मुलाचा काल वाढदिवस होता. सर्वप्रथम मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त. आणि त्यांच्या मुलाचे जे भावी महापौर म्हणून जे बॅनर लागलेत, तर अर्थात त्यांचे चाहते कार्यकर्ते वगैरे असतील आणि त्यांनी ते बॅनर लावले असतील आणि असे बरेच बॅनर लागू शकतात, लागतात. एवढं मात्र खरं की महापौर महायुतीचाच होईल आणि त्याचबरोबर आम्ही एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून भाजपचा महापौर कसा होईल आणि तोही 5 वर्ष कसा असेल त्यासाठी निवडणुकीमध्ये प्रयत्न करणार आहोत. शेवटी महायुतीबद्दल निर्णय हे आमचे वरिष्ठ नेते माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
आता महापालिका निवडणुका तोंडावरतीच आहेत. एकीकडं छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव तर मागेच बदललं, रेल्वे स्थानकाचं जे शिल्लक होतं ते सुद्धा नाव बदललं गेलेलं आहे आणि अशात इम्तियाज जलील सातत्याने आरोप प्रत्यारोप करतात. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये MIMचं किंवा इम्तियाज जलील यांचं अस्तित्व काय असेल?
संभाजीनगर नाव आमच्या शहराचं अर्थात औरंगाबादचं नाव संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर व्हावं ही आमची जुनी मागणी होती. ती मागणी आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात ही पूर्ण झालेली आहे. काही दिवसापूर्वी रेल्वे स्टेशनचं नावसुद्धा बदलण्यात आलं आणि बोर्डसुद्धा तिथं लावण्यात आलेला आहे. त्याचा आम्हाला खूप आनंद झाला. त्याचा आनंदाचा एक भाग म्हणून ज्यावेळेस ही प्रक्रिया पूर्ण झाली, म्हणजे ज्यावरती तिकिटावरती नाव छापून आलं, अनाऊन्समेंट सुरू झाली, त्यावेळेस आम्ही जाऊन तिथं बोर्डात तिथं नारळ फोडलं आणि एक प्रकारचं उद्घाटन केलं. हे करत असताना MIMचे माजी खासदार आणि MIMचे नेते यांना मिरची लागली. का मिरची लागली कळालं नाही, पण नाव तर छत्रपती संभाजी महाराज रेल्वे स्टेशन झालेलं आहे आणि धर्मवीर छत्रपती संभाजी राजे हे आमच्या सर्वांसाठी हिंदुत्वासाठी आणि हिंदुत्वासाठी प्राण देणारे, प्राणाची आहुती देणारे राजे होते, म्हणून त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि त्या आनंदामध्येच आम्ही रेल्वे स्टेशनचं नाव जे बदललेलं आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही आनंद व्यक्त केला, त्या पार्टीचं आम्ही इनॉग्रेशन केलं.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये MIM आणि इम्तियाज जलील यांचं अस्तित्व काय असेल?
एक गोष्ट स्पष्ट आहे, या ठिकाणी हिंदुत्व या विषयावर निवडणूक लढवली जाते. मला आठवतं आहे, मी 2 वेळेस या शहराचा महापौर होतो आणि महापौर असताना एक निवडणूक तर फक्त औरंगाबाद का संभाजीनगर या नावावरच लढली होती. म्हणून या ठिकाणी साधारण 25 ते 27 वार्ड असे आहेत, त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचं प्राबल्य आहे आणि त्या ठिकाणी MIM किती मत घेतं आणि बाकीचा समाज आणि या बाकीच्या पार्टी, त्यामध्ये काँग्रेस असेल किंवा त्याचबरोबर वंचित आघाडी असेल, वंचित बहुजन पक्ष असेल, हे किती घेतात त्यावरती अवलंबून आहे. पण एक मात्र नक्की मला असं वाटतं आहे की जसं महायुतीचा महापौर म्हणतो तसं विरोधी पक्ष मात्र इम्तियाज जलील किंवा इम्तियाज जलीलचा पक्ष MIM असेल.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, बच्चू कडू यांचं आंदोलन सुरू आहे. जवळपास 15 तास त्यांनी महामार्ग ठप्प केला होता आणि आता रेल्वे रोखण्याचा त्यांनी इशारा दिला आहे. यापूर्वी त्यांचं एक वक्तव्य वादग्रस्त समोर आलं होतं. ते म्हणाले होते की आमदारांना कापा. त्याच वक्तव्याला धरून रविकांत तुपकर नावाचे दुसरे जे शेतकरी नेते आहेत ते म्हणाले की बच्चूभाऊ म्हणाले आमदारांना कापा, पण मी म्हणतो की मंत्र्यांना कापा, अशी वक्तव्य येतात. काय सांगाल?
सध्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी यासाठी माजी आमदार बच्चू कडू असतील किंवा रवींद्र तुपकर असतील यांचं आंदोलन चालू आहे. हे चालू असताना मी त्यांना आठवण देऊ इच्छितो, माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी 6,000 रुपये मिळतात आणि त्याचबरोबर आता महायुतीच्या सरकारने सुद्धा 6,000 म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांच्या नावावर 7/12 आहे त्यांना 12,000 मिळतात आणि ही रक्कम कर्जाच्या कितीतरी पटीने आहे. साधारण एकंदरीत हिशेब जर काढला 3 लाख कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना मदत दिलेली आहे. त्याहीपेक्षा माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण जर पाहिलं असेल तर वीज बिल पूर्णपणे माफ झालेलं आहे. आणि त्याहीपेक्षा मला सांगायचं आहे की आत्ता ज्यावेळेस आपल्याकडं जास्तीत जास्त पाऊस पडला, साधारण 31,600च्या आसपास, 31,600 कोटीच्या आसपास मंजूर केलेली आहे. आजच पेपरला बातमी आहे, 11,000 कोटी शेतकऱ्याच्या नावावरती जाणार आहेत. ते सर्व होत असताना आंदोलन विरोधी पक्ष करू शकतो, पण ज्या तऱ्हेनं आमदारांना कापा, मंत्र्यांना कापा ही भाषा बच्चू कडू यांनाही शोभत नाही आणि तुपकर यांनाही शोभत नाही. हे एक प्रकारचं समाजामध्ये अराजकता माजवण्याचा प्रकार आहे. अशा गोष्टी यांच्याकडून अपेक्षित नाही आहेत. आपण सुद्धा लोकप्रतिनिधी आहात, होतात आणि होयाल पण पुढे. पण ही एक महाराष्ट्र, एक आगामी महाराष्ट्र आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशी वक्तव्य महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. एक प्रकारची चिथावणीखोर बादशाह आहे असं माझं मत.
दुसरं एक महत्त्वाचं वाक्य आहे, संजय राऊत म्हणालेत की एकनाथ शिंदे हे अनाकोंडाचं पिल्लू आहे. काय वाटतं तुम्हाला?
अजिबात नाही. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये एक सरकार आपण पाहिलं आणि त्यावेळेस महाराष्ट्राच्या विकासासाठी त्यांनी खूप चांगले काम केलेले आहेत. आणि खरं तर संजय राऊत असतील किंवा उबाठाचे जेवढे पदाधिकारी आहेत तर ते एक अनाकोंडचे बरेच एकत्र पिल्लं येऊन एक मोठा अजगर बनलेला आहे, तो मुंबईला गिळंकृत करतोय, तो म्हणजे उबाठा सेने. आणि उबाठा सेनेच्या तावडीतून कुठल्याही प्रकारे एक मुंबई सोडून जर महायुतीच्या ताब्यात आली तर मुंबई शहर हे भारतातच नाही तर एक जगातील नंबर 1चं शहर बनवण्याचा संकल्प महायुतीच्या नेत्याचा आहे, ह्याची आम्हाला कल्पना आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मुंबईची जनतासुद्धा महायुतीच्या बरोबर राहील आणि मुंबईचा महापौरसुद्धा नक्कीच महायुतीचा बनेल याबद्दल आम्हाला खात्री आहे. म्हणून संजय राऊतचं वक्तव्य अत्यंत मला वाटतं चुकीचं आहे.
तर हे होते भाजपचे नेते खासदार भागवत कराड यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा एक मोठा अनाकोंडा आणि तो मुंबई गिळायला निघालेला आहे असा आरोप केला आहे. कॅमेरामन विशाल सोबत दत्ता कानवटे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.